Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला एकदम गावरान पद्धतीची ही रेसिपी करायची आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर ना लसूण घेतलेला आहे, लसूण हा मी गॅसवरती भाजून घेतलेला आहे. थोडासा अद्रकचा तुकडा आणि खोबरंही गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना कांदे घेतलेले आहेत मी इथे छोट्या आकाराचे 4 कांदे आहेत, ते सुद्धा भाजून घेतलेले आहेत. आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2च घेतल्यात, ह्या जास्त तिखट नाही आहे. त्यानंतर त्यासुद्धा आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायच्यात बरं का. त्यानंतर ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच मसालेसुद्धा टाकायचे. तर मसाल्यांमध्ये मी थोडीशी हळद घेतली आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे. आणि हे छान आपल्याला पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर मी इथे कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 2 पळ्या इतपत तेल टाकले. आपलं तेल छान तापलं की त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्याच्या नंतर मी इथे 1 छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली आहे. आपल्याला दुसरे कुठलेच मसाले तेलामध्ये टाकायचे नाही आहेत, फक्त बेडगी मिरची पावडरच टाकायची आहे. त्यानंतर जो वाटून घेतलेला मसाला होता ना तो टाकायचा आहे. आणि हा मसाला छान असा मिक्स करून आपल्याला 1 ते 2 मिनटं छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्याचा जो फ्लेवर आहे छान असा जे आपण करणार आहे कालवण त्याच्यामध्ये छान असा उतरतो. तर पाहू शकता तुम्ही रंगसुद्धा किती छान आलेला आहे मसाल्याचा. त्यानंतर ना मसाला परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये वाटाणे टाकायचे. तर आज आपल्याला वाटाण्याचं कालवण करायचं आहे. हे वाटाणे टाकल्याच्या नंतर हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते, झटपट होते आणि एकदम गावरान पद्धतीची होते. तर आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, कमेंट करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा मला नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा. त्यानंतर ना आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकून घेतलेलं, कारण मिक्सरच्या भांड्याला भरपूर असा मसाला साईडने कडेने चिटकलेला असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्येच पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती कालवण करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आपल्याला हे कालवण आत्ता जरी असं एकदम पातळ दिसत असलं ना तरी नंतरनं ते शिजल्याच्या नंतरनं त्याला खूप असा घट्टपणा येतो, त्याच्यामुळे मी एवढं पातळ ठेवलेलं आहे. त्यानंतरनं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतरनं कुकरला झाकण लावून कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. 2 शिट्ट्यांमध्ये वाटाणा छान असा शिजतो. तर पाहू शकता वाटाणा आपला शिजलेला आहे, रंगसुद्धा किती छान आलेला आहे, तर्री आलेली आहे आपल्या कालवणाला एकदम भारी. आपण काही गरम पाणी वगैरे टाकलेलं नव्हतं तरीसुद्धा रंग खूप छान आलेला आहे. तर आता त्यानंतरनं वरून अशी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचे आणि गरमागरम बाजरीची भाकर किंवा मग तांदळाच्या भाकरीसोबत खायला घ्यायचे किंवा मग साधा प्लेन भात असेल त्याच्यासोबतसुद्धा खूप छान लागते. तर नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.